कसे मतदानाची प्रक्रिया सुरू झाली, काय कसा प्रतिसाद आहे, काय पद्धतीने मतदान सुरू आहे?
सकाळपासून जिकडे तिकडे धनुष्यबाणच आहे आणि लोकांनी ठरवून टाकलं की बुलढाण्याचा नगराध्यक्षपद शिवसेनेकडे द्यायचं आणि त्याच्यामुळे चांगल्या प्रमाणात मतदान होत आहे.
भाऊ, काही ठिकाणी बोगस मतदानाचे समोर आले प्रकार काय?
आता काय ते मी पण एसपीना सकाळी सांगितलं की बोगसवर कंट्रोल करा. आम्ही एवढी मेहनत करतो, कष्ट करतो आणि चुकीचे लोक मतदान करतात आणि मग तिथे पराभवाला सामोरं जावं लागतं काम. आणि खरं तर मी निवडणूक आयोगासारखा नालायक डिपार्टमेंट कोणताच नाही. काल मी पाहिलं की खेड्यापाड्याचे किमान 1,500 2,000 नावं देऊळघाटपासून सगळी, आणि मी दिली 4,000 नावं, 8,000 ते 10,000 15,000 नावं ही अशी बोगस आहेत की माणसाने जिकाव कसं.
हो.
आणि त्याच्यामुळे या निवडणूक आयोगानं काहीतरी अक्कल देवाण दिली पाहिजे की ही नावं त्यांनी काढली पाहिजे.
बरोबर.
एक तुमच्यावरती पण आरोप होते की तुमचे काही बोगस मतदान तुम्ही आणलेत म्हणून.
मतदान सगळ्याच लोकांकडे होणार करता हे इथं काही एक उमेदवार नाही आहे.
अच्छा.
इथे खालचे जे नगरपालिकेचे नगरसेवकाचे उमेदवार आहे त्यांचे नाते गोते वगैरे ते सगळे घेऊन येतात.
बरं.
भाऊ, खरं तर गेल्या वेळेला नगरपालिकेच्या केवळ 54% मतदान झालं होतं आणि आता नवीन प्रभाग रचना झाल्यामुळे त्याचा काही परिणाम होईल, टक्का घटू शकतो?
नाही, टक्का वाढेल, कारण आम्ही एक एक मताला आम्ही टार्गेट केलं.
डॉक्टर.
याआधी बाहेरगावी गेलेले मतं आणण्याचं नियोजन कधी केलं आणि ते मोठ्या प्रमाणामध्ये आपण आणलेलं आहे. त्याच्यामुळे 58-60 पर्यंत जायला पाहिजे.
तुम्ही मतदान केलं का मग?
हो, मी मतदान केलं, दोघांनी केलं.
ओके.